श्री गणेशाय नमः. अर्जुन उवाच. किनु नाम सहस्राणि जपन्ते च पुनः पुनः यानि नामानि दिव्यानि तानि चाचक्ष्व केशव. श्री भगवानुवाच. मत्स्यं कूर्मं वराहं च वामनं च जनार्दनं गोविंदं पुंडरीकाक्षं माधवं मधुसूदनं पद्मनाभं सहस्राक्षं वनमालीं हलायुधं गौरं. काय रे
गुरुजी, गुरुजी,
आनंद बाळा, काय झालं रे? हा, घाबरलास कशाला? हा, मग आईनं मारलं? हा, अरे आई आहे ती, तिचं रागवणं एवढं मनावर घ्यायचं का? <laughs>
राक्षसीण आहे ती, चंडाळीण आहे.
नाही नाही, असं बोलू नये बाळा. कशी असली तरी जन्मदात्री आई आहे ती.
मला लाज वाटते तिची. ती खूप गैर वागते. लोक नाही नाही ते बोलतात, निंदा करतात, मला ऐकवत नाही ते. माझे हालहाल करते. मला शिळी भाकरी आणि आंबाड्याची भाजी देते. त्याला मात्र रोज सुग्रास जेवण मिळतं. मी कुठलं पाप केलेलं गुरुजी? मला हे हाल का सोसावे लागतात? मला जगावंसच वाटत नाही गुरुजी.
असं वेड्यासारखं नाही बोलायचं बाळा. माझ्या कानावर आलंय सगळं. अरे तुझे वडील म्हणजे फार मोठा देव माणूस होता. त्यांची फार इच्छा होती तू मोठं व्हावं म्हणून. तुला खूप मोठं व्हायचंय.
मला त्या नरकात जावंसं वाटत नाही गुरुजी.
आनंद, अरे कमळ चिखलात जन्म घेतं म्हणून त्याचं महत्व कमी होतं का? अरे ते तर देवाच्या चरणी शोभतं. मला सांग, हिरा कोळशाच्या खाणीत जन्म घेतो की नाही? हा, पण त्याला पैलू पाडल्यावर तो अलंकारात जाऊन बसतो. तसे हे दिवस आपल्या ज्ञानाला पैलू पाडण्याचे आहेत. हे बघ, आपण कोणाला बदलू शकत नाही, आपण आपल्याला बदलायचं असतं. सोन्याला सुद्धा आकार घ्यायला ज्वाळेतून जावं लागतं. मग काय ते सोनं ज्वाळेचा राग करतं का? चित्त शांत ठेवावं बाळा.
त्यासाठी काय करू गुरुजी?
समयासी सादर व्हावे. देव ठेविल तैसे रहावे.
समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, देव ठेविल तैसे रहावे, देव ठेविल तैसे रहावे. समयासी सादर व्हावे, समयासी सादर व्हावे, देव ठेविल तैसे रहावे, देव ठेविल तैसे रहावे.
<laughs> तू काय काय काळजी करू नको. हा, <laughs> हे घे. अरे सेव ग लागतात खरंच मला. काय करतो रे? आलं, आलं. हे बघ तुझं पोरगा आला. कुठे गेला होता रे? हा, कुठे गेला होता तू? हा, सांगून जायचं ना आईला, काळजी करते ती. <laughs> मास्तर कडे गेला होता. हा, मास्तर गेले, पण सांगून जायचं नाही का? हा, खूप शिक, खूप मोठा शिक. मोठा हो. मी तुला दारूची भट्टी काढून देणार. मी कंट्री बनवतो, तू इंग्रजी बनव. <laughs> अरे तुझ्या पोराला बघ, एक नंबर बनवणार, एक नंबर. तू काय काळजी करू नको. हा, तू शिक, मोठा हो मोठा.
काय काय म्हणतायत ते समजत नाही वय? अरे बाळा, मोठ्याने काय विचारलं ना की उत्तर द्यावं.
जाऊ दे का दादा, लहान आहे तो, त्याला काही कळत नाही. बच्चा आहे तो, बच्चा. हा, शिक तू शिक. हा, <laughs> चल निघतो मी आता. हा, उद्या येतो. जाईस वसाट विसाट काहीतरी करून ठेव. हा, <laughs>
जावा. रोज केलं तरी तुमचं मन भरं ना वय. उद्याच्याला या, अंड्याची पोळी करते आणि मासं बी तळून ठेवते. वाट बघते.
शिक शिक. मी भट्टी काढून देईन तुला. मोठा हो, शिक.
तिकडे काय नारद खांबासारखा उभा राहिलाय? मोठी माणसं काय कळतात की नाही? काय हे शिकवलं मास्तरांनी शाळेत? चटणी भाकर ठेवले, जा गुमान गिळून घे. बस इकडं. हे बघ, उद्यापासून शाळा बिळा समधी बंद. असं काय बघतोस? शिरपाच्या भट्टीवर जायचं कामाला उद्यापासनं. अरे त्योच धंदा पैसा देतो. शिकून काय मास्तर व्हायचं व्हय तुला? तुझा त्यो मास्तर गेली 10 वर्ष झाली घराला रंग बी नाही लावू शकला. तीच तीच कापडे घालतो थिगळं लावून. हे बघ पोरा, शिकून कोणाचं काय बी होत नाही. जगात पैसा असेल ना तर समधी विचारतात. जो पैसा शिरपाकडे आहे आणि पैसा नसेल ना तर काय बी किंमत राहत नाही. समजलं?
आणि आबरू नसेल तर?
काय म्हणला?
माणसाला आबरू नसेल तर काय किंमत होते आई? आबरूचं मोल पैशापेक्षा खूप मोठं असतं. समाजात यालाच मान आहे. पैशाने आबरू विकत घेता येत नाही आई.
तुझ्या मास्तरडाने शिकवलं की काय तुला हे सगळं?
नाही, परिस्थितीने. आई, तू असं का वागतेस?
काय वागले रे मी मुर्द्या? हा, काय वागले? वर्षात बापाला गिळलास, मला इदव केलंस, पांढरा पायाचा मेला. लोकांना काय जाते बोलाया? अरे भुकेला तुकडा देणारा शिरपा होता म्हणून तरले समद.
मी मोठा होईन, शिकीन, नोकरी करीन, पैसा कमवीन, पण तू त्या शिरपाचा नाद सोड ग. तो चांगला नाहीये, दारुडा आहे.
तो दारुडा आहे, चांगला नाही. लई अक्कल यायला लागली व्हय रे तुला. तुझा मास्तर तुला शिकवतो आणि तुम्हाला. तुझा बाप मेला तेव्हा मी काय पदर पाडून बसणार होते वय? ही एक लक्षात ठेव, त्या शिरप्याबद्दल परत बोललास ना तर त्या चुलीतल्या लाकडाने तुझी जीभच जाळून टाकीन, सांगून ठेवते.